मोठी बातमी सध्या समोर येते आहे जम्मू काश्मीरमध्ये तुफान पाऊस ले सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते पुरात अडकलेल्यांचं बचाव कार्य सध्या सुरू आहे त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय आणि याच पार्श्वभूमीवर ही दृश्य आपण सध्या पाहतोय जम्मू काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्यांची आता बचाव कार्य सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळते जम्मू काश्मीर मधून ही बातमी सध्या समोर येते अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय त्यामुळे तुफान पाऊस असल्यानं आता पुरात अडकलेल्यांचं बचाव कार्य सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते एनडीआरएफच्या एसडीआरएफच्या टीम सध्या या ठिकाणी दाखल झालंय आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बचाव कार्य करण्यात येत आहे तर नागरिकांनी देखील या ठिकाणी मदत करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं देखील पाहायला आहे सध्या देशभरात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय आणि यातच आता हे बचाव कार्य केलं जाते या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे विशेष प्रतिनिधी जुन्या मुख्तार यांच्याकडून जुन्या जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय काय अधिक माहिती دیکھیے جموں کشمیر میں لگاتار پچھلے کچھ دنوں سے لگاتار ہیٹ ویو چل رہی تھی اس کے چلتے جو ہے لوگوں میں کافی جو ہے جو ہے اس بارشوں کا ویٹ کر رہے تھے اور پچھلے کچھ دنوں سے لگاتار جو ہے ہیٹ ویو کی وجہ سے جہاں لوگ بارشوں کا ویٹ کر رہے تھے وہی وہ آج صبح سے ہی کنٹینیو بارشیں ہوئی اور اس کے چلتے جو ہے جو لوگوں نے راہ کی سانس تھی وہی اگر جو جموں کی خاص طور پہ بات کریں تو جموں میں جو ہے باڑھ کی استھی جو ہے وہ دیکھنے کو مل رہی ہے اسی کے چلتے جو ہے خاص طور پہ اگر روی ریور اور وہاں پہ جو ہے جس میں ایس آر ایف ایس ڈی آر ایف ٹیم جو ہے وہ, وہ ریسکیو آپریشن وہاں پہ چلا رہے ہیں اور جو مسنگ لوگ ہیں جو ہے ان کو دور نکالنے کی کوشش جو ہے لگاتار جاری ہے پچھلے کچھ دنوں سے جو ہے جموں کشمیر میں زبردست شیتیں دیکھنے کو مل رہی تھی چلتے جو ہے آج صبح سے ہی جو ہے تیز ترین بارشیں ہوئی اور جو خاص طور پر جموں کے اندر جو ہے یہ بارشوں کا اثر دیکھنے کو ملا اور وہاں پہ جو ہے ریور تیوی جو سب سے زیادہ بڑا ریور مانا جاتا ہے جموں کشمیر میں تو وہاں پہ جو ہے بارش جیسی استھتی جو ہے وہ دیکھنے کو ملی اور وہاں پہ یہی بتایا جا رہا ہے کہ کچھ لوگوں کی جو ہمیں رپورٹ جو ہے وہ آ رہی ہے जी। जी, शुक्रिया आता बचाव कार्य जम्मू काश्मीर आणि या पार्श्वभूमीवर पुरात काही नागरिक अडकले होते ही दृश्य आपण सध्या जम्मू काश्मीर या ठिकाणाहून पाहतोय जम्मू काश्मीर मध्ये पुराचा मोठा फटका बसल्याचं सध्या पाहायला मिळत जम्मू काश्मीर मध्ये अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय आणि आता या पुरात अडकलेल्या आमचं रेस्क्यू ऑपरेशन सध्या एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या टीमकडून केलं जात आहे त्याचबरोबर प्रशासनानं नागरिकांना काळजी घेणं असा आवाहन देखील केलेलं आहे जम्मू काश्मीरमधून आपण हे दृश्य पाहतोय पाऊस परसतोय आणि या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात त्यांना पूर आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर आता काही नागरिक या पुरात अडकलेत